हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा cartoon विस्टा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 0 to 10 नंबरचे इंग्लिशमध्ये spelling आणि मराठीत त्याचा अर्थ. पहिल्यांदा आपण 0 to 10 numbers read करणार आहोत, म्हणजेच 0 ते 10. 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. म्हणजेच मराठीमध्ये त्यांना 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 असे म्हटले जाते. पुन्हा आपण डिटेल्समध्ये नंबर बघूया, त्यांचे स्पेलिंग्स आणि त्याचा अर्थ. This number is 0. Z E R O 0. Z E R O. मराठीमध्ये त्याला 0 म्हटले जाते. 0. 0 म्हणजे 0. हा नंबर आहे 1. In English O N E 1. O N E 1. In Marathi 1. 1. हा नंबर आहे 2. In English T W O 2. T W O 2. In Marathi 2. 2ला 2 म्हटले जाते. या नंबरला इंग्लिशमध्ये 3 म्हणतात. T H R double E. T H R double E 3. मराठीमध्ये त्याला 3 म्हणतात. 3. हा नंबर आहे 4. F O U R 4. F O U R 4. मराठीमध्ये याला 4 म्हणतात. 4. हा नंबर आहे 5. F I V E 5. F I V E 5. मराठीमध्ये याला 5 म्हटले जाते. 5. हा नंबर आहे 6. S I X 6. S I X 6. मराठीमध्ये या नंबरला 6 म्हटले जाते. 6.
हा नंबर आहे 7. SEVEN 7. SEVEN 7. मराठीमध्ये याला 7 म्हणतात. 7. हा नंबर आहे 8. इंग्लिशमध्ये 8. EIGHT 8. EIGHT 8. मराठीमध्ये याला 8 म्हणतात. 8. हा आहे 9. इंग्लिशमध्ये 9 म्हणतात. NINE 9. NINE 9. मराठीमध्ये याला 9 म्हणतात. 9. आजच्या व्हिडिओमधला हा शेवटचा नंबर आहे, तो आहे 10. TEN 10. TEN 10. मराठीमध्ये याला 10 म्हणतात. 10. आजच्या व्हिडिओमधले जे नंबर आपण शिकलो ते आपण रिवाईज करूया. ओके. 0 0, 1 म्हणजे 1, 2 2, 3 3, 4 4, 5 5, 6 6, 7 7, 8 8, 9 9, 10 10. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.
Goodbye.